नागरिकांची सुरक्षा व्यवस्था करण्याची जबाबदारी ही सातत्याने पोलीस प्रशासनाची असते, परंतु पोलीस एखाद्या राजासारखा टेकडीवरती बसलेले आहे आणि खाली प्रजा पोलिसांची वाट पाहत आहे या शहरामध्ये. त्याच्यामुळं माझी प्रशासनाला एक विनंती आहे की आपण त्या टेकडीवरून खाली उतरा. जसं आपण ट्रॅफिकच्या वसुलीसाठी एक घोडेगाव निगुटवाडीचा रोड पकडलेला आहे आणि अवसरीचा एक रोड पकडलेला आहे, त्याच्यासाठी सातत्याने आपण त्या वसुलीसाठी प्रयत्न करीत असता, परंतु आम्ही तुम्हाला किती वेळा मंचर शहरातील व्यापारी असतील, सर्वसामान्य नागरिक असतील, यांनी अनेक वेळा मागणी केलेली आहे की आपली एक आउटपोस्ट या ठिकाणी असावी, परंतु आपण सातत्याने त्याच्याकडे दुर्लक्ष करीत आहात. मध्यंतरी
काल मंचर शहरामध्ये दोन मेडिकल मंचर शहरातले व्यावसायिक त्यांचं रात्री मध्यरात्रीच्या दरम्यान त्या मेडिकल स्टोअरवरती चोरांनी दरोडा टाकण्याचा प्रयत्न केला, शटर उचकली, दुकानामध्ये प्रवेश केले आणि त्या ठिकाणी त्यांचा चोरीचा प्रयत्न हा यशस्वी झालेला आहे. यापूर्वी सुद्धा मंचर शहरामध्ये बंद फ्लॅटच्या घरफोड्या होण्याचं प्रमाण सुद्धा बऱ्यापैकी आहे. त्याचबरोबर मंचर शहरामध्ये सातत्यानं व्यसनाधीनता वाढते, गांजा असेल किंवा तत्सम स्वरूपाचे काही नशेचे पदार्थ सातत्यानं जास्त प्रमाणामध्ये विकले जातात, तरुण मुलं त्याच्या आहारी जात आहेत आणि या स्वरूपाच्या मागण्या मंचर शहरामध्ये एखादा आउटपोस्ट व्हावं, छोटीशी पोलीस चौकी उभी राहावी मध्यवर्ती ठिकाणी, अशी आम्ही मंचर पोलीस स्टेशनकडे वारंवार मागणी केलेली आहे. परंतु आमच्या त्या मागणीला कुठलाही प्रतिसाद मंचर पोलीस स्टेशन असेल, विभागीय अधिकारी असतील, कुठल्याही पातळीवरती दिला गेलेला नाहीये. मंचर शहराची व्याप्ती दिवसेंदिवस वाढत आहे, नागरीकरण होत आहे, बाहेरची बहुसंख्य मंडळी उदरनिर्वाहाच्यासाठी मंचर शहरात येतात, त्यांचा ठाव ठिकाणा आपल्याला लागत नाही, येतात कोण कुठने येतात, कुठे राहतात काही माहीत नसतं, परंतु रोज कुठे ना कुठे अशी चोरीची घटना असेल, दरोड्याची असेल, घरफोडीची असेल, हाणामाऱ्यांची असतील, त्या होत असतात. एखाद्या वयस्कर माणसाला जायचं झालं तरी पोलीस स्टेशन हे मंचरपासून 2 किलोमीटरच्या अंतरावरती आहे, त्या ठिकाणी तो वेळेत पोहोचूही शकत नाही. तेव्हा या निमित्ताने आता तरी मंचर पोलीस स्टेशनला जाग यावी.